नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सांगलीत तुफान पावसात विनाअनुदानित शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, शिक्षकांचा शासनाच्या विरोधात मोठा आक्रोश. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली विनाअनुदानित शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, पदवीधर आमदार अरुण लाड, जतचे आमदार विक्रम सावंत, माजी आमदार भगवान आप्पा साळुंके मोर्चात सहभागी झाले होते. भर पावसात सुमारे 4 किलोमीटर चालत जाऊन हा मोर्चा पार पडला. जिल्ह्यातील जवळपास 120 शाळांतील 1000 विनाअनुदानित शिक्षक शिक्षिका यांनी जिल्हाधिकारी परिसर घोषणांनी दणाणून सोडला होता. यावेळी बोलताना शिक्षक आमदार जयंत आसगावकर म्हणाले की, शिक्षणमंत्री यांनी सभागृहात घोषणा केली असून अजून या शाळांना वाढीव अनुदानाचा टप्पा देण्यासंदर्भात शासन निर्णय काढलेला नाही. अधिकारी लोक मंत्र्यांना चुकीचे मार्गदर्शन करत असल्यामुळे दररोज नवनवीन परिपत्रक काढत आहेत, मात्र अनुदान मिळत नाही, याचा मी निषेध करतो. तसेच आमदार विक्रम सावंत व आमदार अरुण लाड यांनी देखील या शिक्षकांना 100% अनुदान देऊन न्याय द्यावा अशी मागणी केली. माजी आमदार भगवान आप्पा साळुंके यांनी आता खूप उशीर झाला असून शासनाने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात व लवकरात लवकर काय ती भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. अंशतः अनुदानित सर्व शाळांना निधीसह वाढीव टप्प्याचा आदेश काढावा. 15 मार्च 2024चा संच मान्यता जाचक आदेश रद्द करावा. शेवटच्या वर्गाची पटसंख्येची अट शिथिल करावी. सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 करावे व पुणे स्तरावर अघोषित असणाऱ्या शाळा व तुकड्या निधीसह घोषित कराव्यात या मागण्यांसाठी हा मोर्चा होता. सदर मोर्चाचे नियोजन सांगली जिल्हा अध्यक्ष संदीप काळे, सचिव प्रमोद पाटील, सरदार अजेटराव, विलास खांडेकर, रामचंद्र काळे यांनी केले होते. या मोर्चावेळी दादासो बंडगर, मनोहर चव्हाण, संजय पवार, प्रवीण पारसे, शिवाजी ओलेकर, बाळासो कटारे, जय साप्पा, संजय झांबरे यांच्यासह विविध पदाधिकारी व 1000च्या आसपास शिक्षक उपस्थित होते. दरम्यान भर पावसात अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी भिजणारे 3 विद्यमान व 1 माजी आमदार लोकांचे प्रकर्षाने लक्ष वेधून घेत होते. मात्र याचवेळी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे हे मोर्चा चालू असताना जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर पडले, पण त्यांनी शिक्षकांचे गाऱ्हाणे ऐकले नाही, त्यामुळे शिक्षक नाराज झाले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर, आमदार जयंत आसगावकर, आमदार अरुण अण्णा लाड व माजी शिक्षक आमदार भगवानआप्पा साळुंखे काय म्हणाले ते आता आपण पाहूया.
जगदाळे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जगदाळे सर तुम आगे बढ़ो,
नमस्कार. आज सांगली जिल्ह्याच्या कार्यालयावर, जिल्हा कार्यालयावरती आमचा महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आमच्या रास्त मागणीकरता आम्ही मोर्चा काढलेला आहे. याच्यामध्ये जे शासनाने 20%, 40%, 60% अनुदान दिलेलं आहे, त्याचा पुढच्या वाढीव टप्प्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारचा GR निघाला नाही. तसंच 15 मार्च 2024 रोजी जो संच मान्यतेचा आदेश काढला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. त्या संच मान्यतेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी शाळा बंद पडणार आहेत. तो जाचक आदेश रद्द केला पाहिजे. यासह अनेक विविध मागण्यांकरता आमचा हा मोर्चा आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचे हे मोर्चे आंदोलन चालूच राहणार आहेत. तरी शासनाला नम्र विनंती आहे की आमच्या ह्या मागण्या मान्य कराव्यात आणि ताबडतोब वाढीव टप्प्याचा आदेश काढावा, अन्यथा यापेक्षा जास्त उग्र आंदोलन महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी सुरू होईल.
राज्य सरकारला शेवटचा अल्टिमेटम किती दिवसाचा देत आहे?
आम्ही फक्त 31 जुलैपर्यंत अल्टिमेटम देतोय. 31 जुलैपर्यंत जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रात शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या समोर आमचे धरणं आणि उपोषण चालू होणार आहे.
तुमचं नाव?
खंडेराव जगदाळे, उपाध्यक्ष.
पोस्ट काय? ओके.
कायम विनाअनुदान संघटनेच्या वतीनं सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिसवर जो मोर्चा आयोजित केला, या मोर्चामध्ये खऱ्या अर्थानं ज्या या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, मग त्यामध्ये पुढचा टप्प्या अनुदानाचा आदेश निघणं असेल, प्रचलित प्रमाणे या ठिकाणी अनुदान मिळण्याचा विषय असेल, त्याचबरोबर 15 मार्चचा जो संच मान्यतेचा निकषाचा जो आदेश आहे तो आदेश रद्द करण्याची बाब असेल, या सगळ्या बाबीसाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा भव्य असा मोर्चा आयोजित केला आहे आणि या मोर्चाची शासनानं दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ आदेश निर्गमित केले पाहिजे.
अण्णा बोला.
शासनानं शिक्षक आणि जे बाकी सगळ्या विभागात जे देऊन केले ते देण्यासाठी घेण्यासाठी सुद्धा शिक्षकांना सगळ्या संघटना भांडायची वाढले दिले 20%, 40%, 60%, 80% देतो देतो देतो, त्यासाठी भांडायचं, किती भांडायचं? आणि शिक्षकांनी शिकवायचं का आंदोलन असायचं? तर आंदोलनाला जे आहे त्याला थोडं लिमिटेशन आहे, पण उठलं की सुटलं आंदोलनाची वेळ आणतायत हे शासन, हे कितपत योग्य आहे? तेव्हा यांचं जी मागणी आहे 100% अनुदान, ते टप्पा अनुदान, हे सगळं मान्य झालंच पाहिजे आणि त्यांना पुन्हा भांडायची वेळ येऊ नये अशी शासनानं काळजी घेतली पाहिजे आणि घ्यावी अशी आमची आनंदित आहे. अनेक वेळा आम्ही आवाज उठवला पण आम्हाला सुद्धा शासनानं पाहिजे दिलेलं नाही. देतो म्हणून सांगितले, देतो म्हणून सांगितले, बघूया आता. पण आंदोलन आज चालू केलेलं आहे. आंदोलनाच्या मार्गानं त्याशिवाय शासन देत नाही, शासन मागून काही देत नाही, शासनाच्या मानगुटी बसल्याशिवाय शासन देऊ शकत देत नाही, देण्याची त्यांची इच्छा नाही. त्यामुळे आजचं आंदोलन आहे ते त्यासाठी योग्य आंदोलन आहे आणि शासन ह्या लोकांनी शिक्षकांनी आम्ही सुद्धा घेतल्याच्या थांबू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या माध्यमातून आज सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर कार्यालयावर जो मोर्चा चालू आहे त्या मोर्चाचं नेतृत्व करण्याकरता, पाठिंबा देण्याकरता मी या ठिकाणी सहभागी झालो आहे. या मोर्चाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये 15 नोव्हेंबर 2011च्या 15च्या शासन निर्णयानं वाढीव टप्पा देण्याकरता त्या जाचक अटी ठेवून वर्षानुवर्षे वाढीव टप्पा देण्याचं लांबवलं जातं आहे. हे सरकारनं आता बंद करावं आणि या निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी सरकारनं या सर्व शाळा 100% अनुदानित द्याव्यात, कारण सरकारचीच गंभीर चूक आहे. आणि यांच्या आयुष्यात आता रिटायरमेंट झाले, रिटायर झाले, 50शी ओलांडलेले शिक्षक आहेत आणि कुणी 20%वर, 40%वर, 60%वर रखडतो आहे. आता सरकारनं त्यांचं रखडणं बंद करावं आणि त्यांना 100% वेतन द्यावं, ही मागणी आहे. 15 नोव्हेंबर 2024चा जो मूल्यांकन संच निर्धारणाचा जो शासन निर्णय तो जाचक आहे. आज सरकारचा स्वच्छ हेतू दिसतोय की अनुदानित शाळांना कुलपट ठोकण्याचा, तो ताबडतोब रद्द करावा, ही त्या मागणी आहे. आणि त्याचबरोबर इतर ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्यांना पाठिंबा देतो आहे आणि सरकारला असं आवाहन करतो आहे की सरकारनं आता यांची गळचेपी आणि यांची गोची करण्याचा कार्यक्रम थांबवावा.